धुळे जिल्हा परिषदेत भ्रष्टाचारातील अपसंपदा,भास्कर वाघ व पत्नीच्या मालमत्ता जप्तीचे आदेश, कधी होणार जप्ती, आम जनतेतून चर्चा. जिल्हा परिषदेचे सिंचन विभागात कनिष्ठ लिपिक म्हणून काम करणारे भास्कर वाघ यांना वेगवेगळ्या दबावामुळे रोखपाल म्हणून जबाबदारी देण्यात आली होती. याच ठिकाणी सिंचन विभागासाठी येणाऱ्या मोठमोठ्या रकमांमधून भ्रष्टाचार सुरू झाला. चेक लिहिताना त्यावरील आकडे वाढवून पद्धतशीरपणे शासनाचे करोडो रुपये काढण्यास सुरुवात झाली. या भ्रष्टाचाराचे व पैसे वाटपाचे अनेक सुरस किस्से हे संपूर्ण महाराष्ट्र राज्यात प्रसिद्ध झाले आहेत. जिल्हा परिषद तत्कालीन CEO Manukumar Srivastava यांनी हा भ्रष्टाचार शोधण्याचे महत्त्वपूर्ण काम केले असल्याचे यावेळेस बी देवकर ॲडव्होकेट सरकारी वकील यांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली. दत्तात्रय तुकाराम चौधरी यांनी अपसंपदा फिर्याद 2 ऑगस्ट 1989 साली दिली होती. यावेळी भास्कर वाघला अटक झाली तेव्हा जिल्हा सरकारी वकील म्हणून देवकर काम पाहत होते. यानंतर पुढे सरकारने त्यांची या केससाठी विशेष सरकारी वकील म्हणून नेमणूक केली. भास्कर वाघला अटक झाल्यानंतर धुळे शहरातील लोकांनी मोर्चे देखील काढले. भास्कर वाघला आता सध्या 73 वय असून वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये वेगवेगळ्या कालावधीच्या शिक्षा लागत आहेत. आज ते जेलमध्ये आपली शिक्षा भोगत असल्याचे समजते. तर धुळे जिल्ह्यात भ्रष्टाचारी व्यक्तीची मालमत्ता जप्त होण्याची ही पहिलीच महाराष्ट्रातील पहिली कारवाई असल्याचे समजते. या संदर्भात भास्कर वाघच्या पत्नी मंगला वाघ यांनी वेगवेगळ्या न्यायालयात मालमत्ता जप्त करू नये यासाठी प्रयत्न केले. अखेर सर्वोच्च न्यायालयाने देखील मालमत्ता जप्तीच्या निर्णयावर शिक्कामोर्तब केले असून जिल्हाधिकाऱ्यांनी जप्तीची प्रक्रिया सुरू करावी असे देखील आदेश न्यायालयाने दिले आहेत. तर सदरच्या या मालमत्ता काही लोकांनी विकत घेतल्या असून त्या संदर्भात देखील आता प्रश्नचिन्ह निर्माण होणार असल्याचे समजते. तर जप्त केलेल्या एकूण मालमत्तांमध्ये 3 मालमत्ता या भास्कर वाघ यांच्या असून 5 मंगला वाघ यांच्या नावावर आहेत खरेदी केले असून अशा 8 मालमत्ता या न्यायालयाच्या निकालानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी जप्त करावे असे न्यायालयाने आदेश दिले असून या संदर्भात लवकरच कारवाई होण्याची शक्यता असल्याचे सरकारी वकील ॲडव्होकेट SB Devkar यांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली.
सन 1990 साली भास्कर शंकर वाघ हे जिल्हा परिषदेच्या लघुसिंचन विभागात कनिष्ठ लिपिक म्हणून काम करत असताना त्यांच्याकडे ज्ञात उत्पन्नापेक्षा जास्त मालमत्ता मिळून आली. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध अपसंपत्तीचा खटला कोर्टात दाखल झाला होता आणि तो सुप्रीम कोर्टापर्यंत कॉन्टेस्ट झाला. सेशन कोर्टापासून हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत सगळ्या कोर्टाने शिक्षा त्याला कायम केली आणि ती मालमत्ता सरकार जमा केली. त्यामुळे ती मालमत्ता सरकार जमा केल्यामुळे आता जिल्हाधिकारी धुळे यांना शासनाने आदेश केलेले आहे की ती मालमत्ता प्रत्यक्ष ताब्यात घ्यावी. सरकारी मालमत्ता आहे ती, सरकार झालं त्याला नावावर लागले, ताब्यात घ्यावी. म्हणून हा 15 डिसेंबर 2023 साली शासनाने जिल्हाधिकारी साहेबांना या मालमत्ता ताब्यात घेण्यासाठी प्राधिकृत केलं आहे. त्यावरून हे सगळं पुढची आता कारवाई जिल्हाधिकाऱ्यांना करायची. त्या खटल्याला आपले मनुकुमार श्रीवास्तव जे महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव म्हणून निवृत्त झाले, ते जेव्हा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून होते त्यांनी मनावर घेतलं म्हणून हे सगळे गुन्हे दाखल झाले, म्हणून हे सगळं आपल्याला हा रिझल्ट मिळतोय, एवढं मी आपल्याला सांगू शकतो.